तर बघा मी इथे वर्ग पाचवा लिहून घेतलेला आहे. याला सुद्धा आपल्याला आता थोडीशी शेडिंग द्यायची आहे. एरोवरती क्लिक करून घेऊया आणि इथे लेअरवरती जायचं, लेअर स्टाईल वरती क्लिक करायचं आणि स्ट्रोकला क्लिक क्लिक करायचं. बघा मी याला पिवळा रंग देत आहे, ओके करूया आणि इथे साईजच्या ठिकाणी मी दहा करत आहे आणि याला ओके करूया. बघा या नावाला सुद्धा इथे शेडिंग आलेली आहे. याला थोडं आपण मोठं करायचं आहे. इथे टूल्स वरती जाऊन मूव्ह टूल वरती क्लिक करायचं आणि बघा याला थोडं आपण असं मोठं करून घेऊया. तर आपलं हे नाव इथे सेट झालेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज कक्ष वर्ग पाचवा. तर अशा रीतीने आपण एका वर्गाच्या महापुरुषांच्या नावाचा तक्ता तयार केलेला आहे. असंच काम आपल्याला इथे सुद्धा करायचं आहे. तर बघा हे सगळं काम मी इथे करून घेतो. तर बघा मी इथे दुसरी सुद्धा फ्रेम तयार केलेली आहे, साने गुरुजी कक्ष वर्ग सहावा. तर अशा रीतीने आपल्या या दोन वर्गाच्या पट्ट्या इथे तयार झालेल्या आहे. तर आता काय करायचं आहे बघा, आपल्याला याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर सेव्ह करण्यासाठी बघा इथे फाईलमध्ये जायचं आणि सेव्ह ॲज वरती क्लिक करायचं. सेव्ह ॲज वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे नाव द्यायचं याला ते आपण नाव देऊया. मी याला तक्ता असे नाव देत आहे. त्यानंतर बघा इथे फॉर्मॅटमध्ये फोटोशॉप पी एस डी आपल्याला दिसत आहे. इथे आपण एरोवरती क्लिक करायचं आणि जे पी जी वरती क्लिक करायचं आणि इथे सेव्ह वरती क्लिक करायचं आणि याला ओके करायचं.
अशा रीतीने आपला ही फ्रेम आता ही सेव्ह झालेली आहे. याच्यानंतर याला प्रिंट कसं करायचं बघा. एखाद्या फोटो लॅबमध्ये जायचं आणि त्याला सांगायचं की ओपी प्रिंट करायची आहे. अकरा पॉईंट पाच आणि सतरा पॉईंट पाच या साईजमध्ये ही ओपी प्रिंट आपल्याला करून मिळेल. आणि याला इथून कट करून घ्यायचं, दोघे दोन्हीही तक्त्याला वेगवेगळं करायचं आणि एखाद्या छान थर्माकोलच्या याच्यापेक्षा मोठा थर्माकोलचा तुकडा कापून घ्यायचा आणि त्याच्यावर एखादा कलरचा पेपर चिपकवून घ्यायचा आणि त्याच्यावर ही फ्रेम चिटकवायची आणि आपल्या वर्गामध्ये लावायची. अतिशय सुंदर अशी ही फ्रेम आपल्या वर्गामध्ये आपल्याला दिसेल. आशा करतो आपल्याला हे सर्व समजलेलं असेल. धन्यवाद.